मुखेड तालुक्यातील रावणगाव हसनाळ या पूरग्रस्त गावांची पाहणी करण्यासाठी आलेल्या पालकमंत्र्यांची भेट घेऊन राजू पाटील रावणगावकर यांनी येथील रावणगाव गावकऱ्यांच्या समस्या त्यांच्या समक्ष मांडल्या. यावेळी मुखेड कंधार मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तुषार राठोड आदी जण उपस्थित होते.
आज माननीय पालकमंत्री अतुल सावे साहेब आले, माननीय आमच्या तालुक्याचे आमदार तुषार राठोड साहेब आले, सर्व अधिकारी इथं उपस्थित होते, कलेक्टर असतील, सगळे इरिगेशनचे कोणी आले होते, पण बाकी महसूल खातं पूर्ण आलं होतं. म्हणजे आमची मागणी अशी आहे की ज्यावेळेस गळभरणी होत होती त्यावेळेस माननीय मी मुख्यमंत्री असतील, जलसंपदा मंत्री असतील यांना निवेदन दिलेलं आहे 25/5/2025ला की बाबा ह्यावेळेस गळभरणी तुम्ही करू नये, जोपर्यंत लोक 2006च्या कायद्यानुसार पुनर्वसन होत नाही नंतर धरण असा जी कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे लोक त्या ठिकाणी जाऊन राहिलेले नाहीत, तिथं लोक घरं बांधले नाहीत. त्या लोकांना तुम्ही आज पैसे देत असतात सानुग्रह अनुदान वगैरे, पण त्या लोकांना तिथं घर बांधण्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. उठल्या उठल्या घर काही तयार होत नाही अशा पद्धतीने आम्ही त्याला तिथं सांगितलं होतं. तरी त्यानं ते न लक्षात घेता कसं राहते, कलेक्टर असतील ना इरिगेशन खातं असेल जॉईंट असते, त्याने येऊन इथं बघलं पाहिजे टेक्निकल बाब, त्याने पुनर्वसन ठिकाणी येऊन चौकशी केली पाहिजे. त्या ठिकाणी गावामध्ये शाळा आहे, अंगणवाडी आहे, ST 3 time येते आमच्या गावात आणि गाव उठत नाही, पाणी साठा होत नाही म्हणून त्यांनी सांगितलं. त्यामुळं आम्ही की बाबा तुम्ही पाणी साठा करणार नाही, आम्ही त्याची लेवलच्या वर जाऊ देणार नाही असं त्यांनी शब्द दिल्यामुळं ती गळभरणी देणं 600 पोलिसांवर करण्यात आली. आमचं मागणे असे मुद्दे होते की त्यावेळेस 21 वर्षाच्या वर आम्ही 2012ला आम्ही सर्वे केलतो गावामध्ये. माननीय धीरज कुमार कलेक्टर होते त्यावेळेस. त्यावेळेस मी त्याला विनंती केल्याच्यानंतर कुटुंबवाडीची त्यानं त्यावेळेस रजिस्टर नमुना नंबर 8 प्रमाणे सरसकट जर त्या व्यक्तीच्या वडिलाच्या नावावर घर नंबर 100 असेल त्याला अब्लिक करून आम्ही याद्या केलेल्या आहेत, आज बी ते माझ्याकडे आहेत. त्या यादीप्रमाणे आम्हाला वाढीव कुटुंब मंजूर झालं. तर आमचं म्हणणं होतं की वाढीव कुटुंब लग्नाची आट न ठेवता जे 18 वर्षाच्या वर झाले मुलं त्यांना वाढीव कुटुंबामध्ये घ्यावं. नंतर ते मुली जे आहेत, एकमेव मुलगीचा मुद्दा आपल्याकडे आहे. एकमेव मुलगी ज्याला त्याला मुलगाच नसेल तर त्या मुलीला सुद्धा समावेश करून घ्यावं. तुम्ही आज वारस मागता, सानुग्रह अनुदान वाटप करतो, बायलेकीला तुम्ही घेता, कोर्टामधून बोलिता, मग त्या मुलीला हक्क का देत नाही? ते सुद्धा मागणी ठेवलेली आहे. तिसरी मागणी आहे, जे मुलाला नोकरी लागत नाही धरणग्रस्त प्रमाणपत्राला,
आपण तो आता एक मुद्दा धरणग्रस्तांचा मांडलेला होता की प्रमाणपत्र असताना नोकऱ्या मिळालेल्या नाही.
हां, अर्णावतीच्या मिळाले नाहीत. भोशी खुर्दला MREGSमधून 145 मजुरी प्रमाणे त्या काळामध्ये 2014मध्ये रोजची 145 5 वर्षाचे त्याचे करून त्याला 3,90,000 त्या काळात देण्यात आलेले आहे. आमचं म्हणणं होतं की इथं तुम्ही कमीत कमी 10 लक्ष दिलं पाहिजे. 2012 आणि आज 25 आहे, तर त्या मुलांना व्यवसाय करण्यासाठी धरणग्रस्त प्रमाणपत्राला पैसे दिलं पाहिजे. चौथा मुद्दा आहे आमचा पुनर्वसन ठिकाणी ते जे GR आहे, आम्ही जे नंतर काय झालं, वाडी कुटुंबामध्ये आमची मुलं वंचित राहिली. लग्न झालेल्या मुलांना 2 वर्षाच्या नंतर समावेश करून घेण्यात यावं. त्याच तारखेला तुम्ही लग्नाची आट घातली तर लोक वंचित राहत होते. 8 फेब्रुवारी 2024ला एक GR निघाला. त्याच्यामुळं आमच्या 5 म्हणजे लेंडीमध्ये जवळपास 12 गावामध्ये जवळपास 500 ते 600 मुलांना ते फायदा झाला. तेच आम्ही GRमध्ये असं लिहिलेलं आहे की 99चा कायदा टाकला आहे. 2012च्या पूर्वी जर पुनर्वसन झाला असेल त्या पुनर्वसन व्यक्तीला 50,000 रुपये वाहतूक भत्ता, 50,000 बांधकाम अनुदान, 36,000 रुपये त्याचं जे पेन्शन आहे इथून उठल्याच्यानंतर त्याची उपजीविका करण्यासाठी एसी समाजाला 50,000 व्यतिरिक्त 1,65,000 रुपये घरकुलसाठी आहेत आणि 25,000 छोट्या दुकानदारासाठी, असे मिळून ते 3,15,000 रुपये होतात. हे मुद्दा आहे. पाचवा मुद्दा आहे की इथं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे ज्या कार्यकारी अभियंतामुळे जे नुकसान झालेलं आहे त्यांना जे गेटला तिथं वॉचमॅन ठेवलं पाहिजे, त्या लेवलच्या वर पाणी चाललंय का त्याची न खबरदारी घेता हे लोक जे इतके बुडाले. आज 11 गावचं अतोनात नुकसान झालं, त्याच्यामध्ये 7 गावचं तर पूर्ण शेती, जनावरं, घर गेले. त्या 7 गावाला सरसकट घेतलं पाहिजे आणि जनावरांचा पंचनामा न करता आमदार साहेब सांगल्याप्रमाणे जनावरांचा पंचनामा करता ते बिल्ले असतील म्हणजे ग्रामपंचायततर्फे चिठ्ठी असेल त्याची, ते घेऊन त्याचे पंचनामे झाले पाहिजे. शेतीमध्ये ज्यानं पेरले त्यानं जर म्हणत असेल शासनाच्या नावावर आहे, पण त्या पेरणी करणाऱ्या शेतकऱ्याला जे खर्च झालेला आहे त्यानं जर शेतकरी पेरू नये म्हणून जर पत्र दिले असते तर त्यानं जबाबदार राहिली नसते. पण त्यानं तसं पत्र आलेलं नव्हतं म्हणून शेतकरी शेती पेरली, त्याच्यामुळं त्यानं त्या शेतीचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई सरसकट दिली पाहिजे, विशेष पॅकेज लागू केलं पाहिजे.
म्हणजे तसं शेतकऱ्यांना तसं पत्र आलेलं नव्हतं तिकडे.
आणि पाचवा सगळा मुद्दा असा आहे की
नाही नाही, आत्ताच आमदार म्हणालेत की त्यांनी सरसकट 10,000 रुपये देण्यात येईल.
10,000 त्यानं म्हणतात की नाही नाही, घराचे 10,000 आम्ही समाधान नाही.
मग यावर तुम्ही समाधान?
जे लोक पाण्यामध्ये एका ड्रेसवर आलेत त्याला कमीत कमी 2 लाख रुपये एका कुटुंबाला भेटलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीची भरीव मदत झाली पाहिजे. आज तुम्ही सोनं गेलं काही म्हणतात, तुम्हाला वाटतं की सोनं गेलं नसेल, कसलाही गरीब असतं कमीत कमी 5 ग्राम सोनं जातं, कमीत कमी त्याचे जीवन असतो, फ्रीज आहे, प्रत्येकाच्या घरी TV आहे, ह्याचा जर हिशोब मारलं तर 2 लाख रुपये सहज होतात. 2 लाख म्हणजे काही विशेष बाब नाही. आज कोल्हापूरमध्ये पूरस्थिती झाली तिथं 2.5 लाख रुपये एका कुटुंबाला देण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्हाला लेंडीला लागू करावं आणि त्या कुटुंबाला न्याय भेटते. तर 10,000 सरसकट देऊ द्या, पण जे खरे व्यक्ती जे तिथं होते पाण्यातून उतरले त्या व्यक्तींना खरी मदत दिलं पाहिजे. काही व्यक्ती असे आहेत की इथं गावामध्ये पसारा ठेवले, पुनर्वसन जागी सुविधा नसल्यामुळे घर बांधण्यासाठी गेले, घर बांधण करायचं, दुसऱ्या दिवशी येऊन गावात राहायचं, असे बी व्यक्ती आहेत. पण त्या व्यक्तीला तुम्ही म्हणता की इथं पाण्यातून निघाल नाही, ह्या व्यक्तीला बी द्या. पण सगळ्याच व्यक्तीला सरसकट जर नमुना नंबर 8 प्रमाणे जर मदत भेटली खऱ्या अर्थानं त्या लोकांचा नुकसान भरपाई मिळेल अशी आमची शासनाकडे विनंती आहे. शेतीचा असेल, जनावराचा असेल आणि घरांचा असेल, मोबदला भेटला पाहिजे. ते GR लागू झालं पाहिजे वाहतूक भत्त्याचा. आणि पुनर्वसन ठिकाणी अरुणावतीच्या धर्तीवर 24 नागरिक सुविधा हे त्या अरुणावतीला 2011मध्ये झालेले आहे. ते नागरिक सुविधा आमच्या लेंडीला लागू पडतात. आम्ही वेळोवेळी कार्यकारी अभियंत्याला पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सिमेंट रस्ते आहेत, कॉन्क्रीट, चांगली सुविधा पाण्याची आहे, फिल्टर पाण्याचं मी लिहून दिलेलं आहे निवेदनमध्ये. पाण्याची सोय चांगली झाली पाहिजे, तिथं नालीची सोय आहे, सांडपाणी कसं जाते, तुम्ही खेळवाडी आहे, जनावराला पाणी पाजण्यासाठी तलाव लागतो, धुणं धुण्यासाठी लोकांना जागा लागते, गार्डन लेकरासाठी लागते, शाळेचा गार्डन असेल, संकुलन असेल, बाजार, तिथं पोलीस चौकी असेल, अशा पद्धतीनं आमचं तिथं एकूण 1800 प्लॉट कुटुंबाला वाटप झालेले आहेत. प्लॉट धारक एक आणि त्याच्या घरामध्ये 5-5 व्यक्ती असतात. जवळपास 18च्या तुम्ही करा पट, एवढे लोक त्या पुनर्वसन ठिकाणी राहणारे आहेत. येणाऱ्या काळामध्ये मोठं पुनर्वसन होणार आहे. तिथं जर शासनानं विशेष लक्ष देऊन न इथं येता आता हे तर झालं सगळं करतील, पण तिथं सुद्धा त्याने चक्कर मारलं पाहिजे. काय दर्जेदार पुनर्वसन होणार, त्या पुनर्वसनाची कामाची दर्जा बघली पाहिजे. वेळोवेळी आमचे इर्शाद पटेल ॲडव्होकेट आहेत, ते उपोषणला बसले होते, आमरण उपोषणला. तिथं 5 दिवस 3 दिवस बसल्याच्या नंतर सुद्धा कोणता कार्यकारी अभियंता भेट दिला नाही. नंतर त्याला उपोषणचं लेखी देण्यात आलं की 2 महिन्यात आम्ही काम करू. काय करता तुम्ही? असे लेखी किती झाले, किती आले, 2012 पासून बघता पुनर्वसनकडे जेवढं लक्ष जर राहिलं असतं धरणा एवढं, जसं त्याचं धरणावर कंप्लीट करण्याला लक्ष होतं सर्व म्हणजे शासनाचं, तसं पुनर्वसनावर आज बी लक्ष नाही. पुनर्वसनावर लक्ष द्यावं. हे सगळे झालेली गोष्टी लक्षात घेऊन सक्तीच्या रजेवर न पाठवता त्याला तात्काळ निलंबित करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावं. हे आम्ही तोपर्यंत समाधान नाही. सक्तीची रजा आम्हालाही माहीत आहे आणि तुम्हालाही माहिती आहे.
अभियंत्याला या घटनेसाठी कारणीभूत ठरवून आमदारांनी त्यांची चौकशी करण्यात यावी असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
चौकशी करण्यात येईल, पण त्याला अगोदर निलंबनाचं पत्र दिलं पाहिजे. चौकशी झाल्यावर गुन्हा दाखल करा, पण निलंबन का झालं नाही? सक्तीची रजा म्हणजे काय त्या अर्थ आम्हाला माहीत आहे, पण त्याची चौकशी सखोल झाली पाहिजे. एवढ्या लोकांचा संसार उद्ध्वस्त झाला, एवढ्या पिढ्यानपिढ्यानं गाव चालत आलेलं आमचं उद्ध्वस्त झालेलं आहे. आज गावात गेलं तर आमच्या डोळ्यात धारा बसतात. आज खासनाळा 5 व्यक्ती मेले, आमच्या इथं मोजाय सरत नव्हते, पंचनाम्याला सरत नव्हते, गेटला अडकत होते लोक. जर 2-3 ठिकाण नसते तर आमच्या वाड्यावर 227 लोक होते, जनावर होते 140, मस्जिदीवर 20-22 लोक होते, बळीरामप्पाच्या घरावर 20-25 लोक होते. असे जर व्यक्ती हे बाहेर निघाले नसते तर आज परिस्थिती काय झाली असती रावणगावची? सगळ्यात जास्त रावणगाव तिथं व्यक्ती 5 मेलेत, पण इथं सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे. एकाचं घर राहिलेलं नाही, 2-3 घरं सोडले तर काहीच उद्ध्वस्त राहिलेलं नाही. आज ह्याचा न्याय भेटेपर्यंत जर येणाऱ्या काळामध्ये ह्याने आश्वासन दिलेले आहेत, मंत्रिमंडळाची बैठक होईल, न्याय जर भेटत नसतं आम्ही लेंडी धरणाचं होणारं काम बंद करू आणि लेंडी धरणाच्या गेटवर आम्ही मोर्चा नेणार, हजारोच्या संख्येने आम्ही तिथं जाणार असं.
Audio Jungle.